माननीय खासदार भगरे सर यांची धारणगाव खडक येथे कालकथित कौशाबाई पोपट सोनवणे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भेट. आयुष्याच्या सरीपाटातील आपल्या कर्तृत्व आणि कर्माच्या जडणघडणीचा पाया म्हणजे आपली आई. स्वामी तिन्ही जगाचा आणि आईविना भिकारी. वरील उक्तीप्रमाणे आईचं आपल्या आयुष्यातून जाणं हा खूप मोठा आघात असतो, परंतु त्यालाही समोर जाण्याचं बळ कुटुंबात तीन तिनं आधीच पेरून ठेवलेलं असतं. धारणगाव खडकचे उपसरपंच माननीय खंडू पोपट सोनवणे यांच्या मातोश्री कौशाबाई पोपट सोनवणे यांचा प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम दिनांक अठरा ऑगस्ट रोजी करण्यात आला. आपल्या आईच्या स्मरणार्थ खंडूभाऊ सोनवणे यांनी सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून प्रबोधनात्मक प्रवचन आयोजित केले होते. अन्नदानापासून ते थेट स्मरणार्थ शाळेस काही वस्तू भेट देत आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. नुकतेच लोकसभेचे नवनिर्वाचित लोकप्रिय खासदार माननीय भगरे सर तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय जयदत्त होळकर यांनी सदर कार्यक्रमास भेट देऊन या मातेस श्रद्धांजली अर्पण केली. ग्रामस्थांच्या तसेच सोनवणे कुटुंबियाच्या वतीने माननीय भगरे सरांचे स्वागत करण्यात आले. आज सोनवणे परिवाराची प्रगतीच्या दिशेने वाटचाल या सर्वांच्या मुळाशी कालकथित कौशाबाई सोनवणे या माऊलीचे कष्ट तसेच संस्कार, विचार, त्याग असल्यामुळेच एक प्रगत परिवार समाजात उभा आहे, अशा शब्दात आपले विचार त्यांनी व्यक्त केले. अनेक मान्यवरांनीही आपल्या श्रद्धांजलीपर विचारातून आपले विचार व्यक्त केले. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय छबुराव जाधव, माननीय अशोक आब आबा जाधव, माननीय अनिलजी सोनवणे, माननीय शशिकांत सोनवणे सर, माननीय भाऊसाहेब प्रगारे सर तसेच आप अनेक नातेवाईक यांनी आपल्या विचारातून कालकथित कौशाबाई सोनवणे यांना आदरांजली व्यक्त केली. Maharashtra Satbara News प्रतिनिधी, धारणगाव.